रणवीर अमरसिंह पंडित यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमाचा सप्ताह आयोजन करण्यात आले होते. गेवराई प्रतिनिधी. रणवीर अमरसिंह पंडित यांच्या वाढदिवसानिमित्त शहरात विविध सामाजिक कार्यक्रम राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शहराध्यक्ष शेख मोसीन भाऊ यांच्याकडून आयोजन करण्यात आले होते. प्रथम कार्यक्रम शेख खाजा मामू मित्र मंडळ व गेवराई हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानाने मोफत आरोग्य शिबिर दि. 17 मे 2024 शुक्रवार रोजी सकाळी 10 वाजता डॉक्टर शेख सुहेल यांचे गेवराई हॉस्पिटल, मौलाना आझाद चौक, मोंढा रोड, गेवराई येथे आयोजन करण्यात आले. तसेच अपंगांना मोफत धान्य वाटपाचे कार्यक्रम 18 मे 2024 शनिवार रोजी सकाळी 10 वा. मार्केट कमिटी, मोंढा, गेवराई येथे आयोजन करण्यात आले. गरीब महिलांना साडी वाटपाचे कार्यक्रम 19 मे 2024 रविवार साय. 06 वा. राज गल्ली, मेन रोड, गेवराई येथे आयोजन करण्यात आले. गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटपाचे कार्यक्रम 20 मे 2024 सोमवार सकाळी 11 वा. ठिकाण समर्थ कोचिंग क्लासेस, जैन मंदिर समोर, गेवराई येथे आयोजन करण्यात आले. रुग्णांना फळ वाटपाचे कार्यक्रम 21 मे 2024 मंगळवार रोजी सकाळी 11.0 वा. ठिकाण उपजिल्हा रुग्णालय, गेवराई येथे आयोजन करण्यात आले. अनाथ मुलांना खाऊ वाटपाचे कार्यक्रम 22 मे 2024 बुधवार रोजी सकाळी 11 वा. सहारा अनाथालय, बालग्राम, गेवराई येथे आयोजन करण्यात आले. मजूर कामगारांना टी शर्ट वाटपाचे कार्यक्रम 23 मे 2024 गुरुवार रोजी सकाळी 11 वा. अरहान फंक्शन हॉल, मोंढा विभाग, गेवराई येथे आयोजन करण्यात आले आहे. सर्व नागरिकांनी या विविध सामाजिक उपक्रमाचे लाभ घेतला आले व आव्हानला उत्कृष्ट प्रतिसाद दिला.